सोलापूर शहरातील मोदी स्मशानभूमीत रविवारी रात्री घडलेली घटना केवळ लज्जास्पदच नव्हे, तर अत्यंत गंभीर आणि संतापजनक होती. अंत्यसंस्कारासारख्या संवेदनशील प्रसंगी स्मशानभूमीतील सर्व सहा दिवे बंद पडल्याने नागरिकांना अक्षरशः काळोखात अंत्यविधी करावा लागला. जिवंतपणी नागरिकांना मूलभूत सुविधा न देणाऱ्या महानगरपालिकेने आता मृत्यूनंतरही मानवी सन्मान हिरावून घेतल्याचा हा धक्कादायक प्रकार आहे. अंधारमय परिस्थितीत नागरिकांना मोबाईलच्या टॉर्च आणि रिक्षाच्या हेडलाईटच्या उजेडात अंत्यसंस्कार करावे लागले. प्रियजनांच्या अखेरच्या प्रवासात असा अवमान सहन करावा लागणे ही उपस्थितांसाठी मन हेलावून टाकणारी बाब ठरली. या घटनेने महानगरपालिकेच्या निष्काळजीपणाचे आणि बेफिकिरीचे मूळ स्वरूप पुन्हा एकदा उघड केले आहे. नागरिकांच्या भावना दुखावून त्यांचा अपमान करणाऱ्या प्रशासनाविरोधात संताप उसळला आहे. समाजसेवक निलेश संगेपाग यांनी या घटनेचा तीव्र शब्दात निषेध नोंदवत म्हटले की, महानगरपालिका नागरिकांना जिवंतपणी सुविधा देण्यात अपयशी ठरतेय, पण मृत्यूनंतरही आवश्यक सुविधा न देणे ही अत्यंत निंदनीय, दुर्दैवी आणि असंवेदनशील बाब आहे. स्थानिक नागरिकांनीही प्रशासनाला जाब विचारत स्मशानभूमीतील प्रकाश योजना, स्वच्छता आणि तांत्रिक बिघाडांची दुरुस्ती वेळेत करण्याची मागणी केली आहे. वारंवार उद्भवणाऱ्या अडचणींमुळे अंत्यसंस्काराच्या वेळी अपमानास्पद प्रसंग निर्माण होत असल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे.
नमस्कार, मी निलेश श्रीनिवास संगेपाग. आज आम्ही आमच्या एका जवळच्या व्यक्तीच्या अंत्यविधीसाठी मोदी येथील स्मशानभूमी येथे आलो होतो. येथे आले असता आमच्या असं निदर्शनात आलं की अंत्यविधीच्या ठिकाणी जे काही सहा लाईट उपलब्ध आहेत ते सहाच्या सहा लाईट बंद अवस्थेमध्ये आहेत. अक्षरशः अंत्यविधीच्या वेळी जे विधी करायच्या होत्या त्यावेळेस लाईट अपुरी पडल्यामुळे नागरिकांना स्वतःच्या मोबाईलचा टॉर्च आणि आम्हाला एका रिक्षाचा टॉर्च लाईट तिथे सुरू करून ती रिक्षा थांबवून ठेवावी लागली. तर हे अतिशय लाजिरवाणी, निंदनीय आणि निषेधार्ह बाब आहे. महानगरपालिकेचे अधिकारी, महानगरपालिका नागरिकांना तर मूलभूत सुविधा पुरवू शकतच नाही आहे, परंतु मृत्यूनंतर देखील ज्या काही मूलभूत गरजा आहेत, ज्या काही सुविधा आहेत ते सुद्धा पुरवण्यामध्ये महानगरपालिका अपयशी ठरत आहे. तर हे अतिशय निषेधार्ह बाब आहे. महानगरपालिकेने तात्काळ या बाबीकडे लक्ष देऊन स्मशानभूमी येथील ज्या काही लाईटी आहेत ते सुरू केल्या पाहिजेत, ही आमची मागणी आहे. धन्यवाद.